नमस्कार मित्रांनो, LATUR PROPERTY HUB या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण गित्ते यांच्या रो हाऊसच्या अगदी समोर चाळीस बाय साठ असा खुला प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहोत. आपण पाहू शकता, समोरचा चाळीस फुटाचा रोड आहे. सुंदर असं लोकेशन आहे मित्रांनो आणि बायपास रोडच्या अगदी जवळ डी मार्टच्या समोर असलेला खुला प्लॉट, जो सात पाणी येणे लेआउट सँक्शन आहे मित्रांनो आणि रोडच्या अगदी जवळ आहे. आपण पाहू शकता, हा तो प्लॉट आहे. चाळीस फ्रंट बाजू आहे, पूर्व दिशा आहे मित्रांनो. पूर्वेला चाळीस फूट आणि पश्चिमेला साठ फूट असा चाळीस बाय साठ म्हणजेच चोवीसशे स्क्वेअर फूट असलेला सुंदर असा प्लॉट आहे. व्ही आय पी लोकेशनमध्ये आहे मित्रांनो. सातपाणी येणे लेआउट सँक्शन आहे आणि ओनर याची किंमत साडेपाच हजार रुपये स्क्वेअर फूट सांगत आहे. बैठकीमध्ये थोडेफार कमी होईल. आणि आपण पाहू शकता, हा चाळीस फुटाचा रोड आहे आणि बायपास रोडहून डी मार्ट अगदी समोर असलेला सुंदर असा प्लॉट. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचे पाहायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी कुठलेही चार्जेस घेत नाहीत. जर आपणाला प्रॉपर्टी पाहायची असेल तर दिलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.